नमस्कार मैत्रिणींनो, तर चॅनल अचानक सोडून द्यायचा विचार का डोक्यात आला आणि काय कारण आहे त्याच्यामागे, तर ते सांगणार आहे. आणि मी तो चॅनल ओपन केला आणि एक वर्ष होऊन गेलं, एक वर्ष होऊन गेलं त्या चॅनलला. आणि तो चॅनल जेव्हा मी ओपन करत होते, असं म्हणजे विचार माझा चालू होता आणि माझे प्रयत्न पण चालू होते, ईमेल ID वगैरे बनवणं, सगळ्या गोष्टी आणि काय टाकायचं त्याच्यावरती, हा सगळा विचार जेव्हा चालू होता तेव्हा घरातून पण मला विरोध होता की चॅनल ओपन करू नको, की कारण खूप दगदग होईल, वेळ मिळणार नाही, कारण मुलं बाळं आहेत, घर संसार ह्या सगळ्या गोष्टी आणि ह्याच्यातून आपल्याला जर चॅनल जर आपल्याला जर बघायचं असेल चॅनलचं तर खूप अवघड असतात गोष्टी. जर वेळ असेल तरच आपण ह्या गोष्टीत ह्या क्षेत्रामध्ये पडायला पाहिजे असं तरी मला वाटतं. मी तो चॅनल ओपन केला, एक वर्ष होऊन सुद्धा गेलं आणि त्याच्यावर मी सुरुवातीला तर मला चांगला रिस्पॉन्स पण मिळाला, व्ह्यू पण चांगले होते, सबस्क्राईब पण चांगले वाढत होते. त्यानंतर मी दुसरा चॅनल ओपन केला. आत्ता जे बोलते हा चॅनल मी त्यानंतर ओपन केला आणि जो तो चॅनल मी आत्ता सोडून देणार आहे त्या चॅनलचं नाव आहे Kalyani's food kitchen. तर त्या चॅनलवरती मी रेसिपी टाकायची. तर रेसिपी कशा असायच्या, तर लाँग रेसिपी नव्हत्या त्या, तर त्या रील्स टाईप रेसिपी असायच्या. आणि रील्स टाईप म्हणजे मी त्याच्यावर सॉन्ग वगैरे टाकायची आणि रेसिपी बनवायची. तर तो फक्त 60 मिनिटाच्या आत, सॉरी 60 सेकंदाच्या आतमध्ये तो शॉर्ट व्हिडिओ असायचा. तर 60 सेकंदाच्या आतमध्ये म्हणजे कधी 40 सेकंद, कधी 50 सेकंद, 58पर्यंत आपण तो रील्समध्ये टाकू शकतो शॉर्ट रेसिपी. तर मी तो चॅनल ओपन केला, सगळ्या गोष्टी झाल्या, सबस्क्राईब वगैरे व्ह्यू चांगले येत होते आणि चांगला रिस्पॉन्स पण मिळत होता. पण त्यानंतर हा चॅनल जेव्हा ओपन केला तर त्या चॅनलकडे माझं दुर्लक्ष झालं आणि मला वेळसुद्धा मिळत नसायचा. आणि तुम्हाला तर माहिती आहे, रेसिपी बनवायची म्हटल्यावर आपल्याला खूप जास्त असा भांड्यांचा पसारा होतो, सगळ्या गोष्टी मॅनेज कराव्या लागतात, सगळी तयारी अगोदर करून ठेवावी लागती आणि मग ऑन कॅमेरा समोर आपल्याला ती रेसिपी बनवायची असते. असंही नाही की एकदा बिघडली परत आपण ते यूज करू किंवा परत कट करून करून परत दुसरं बनवू, असं पण नसतं. मी असं कधीच केलं नाही. तुम्ही बघू शकता जे आहे ते ऑन कॅमेरात आहे, रिअल आहे. असं कट करून करून म्हणजे कट करून स्टॉप केलेलं आहे, पण अशी रेसिपी माझी कधीच बिघडलेली नाही. आणि मी काही काही पदार्थ तर नवीनच शिकलेले होते आणि डायरेक्ट ऑन कॅमेरात मी जे बनवलं ते डायरेक्ट दाखवलं. असंही नाही की मी त्याच्या अगोदर 4 वेळा ती गोष्ट बनवली आणि नंतर मला यायला लागली आणि मी ती त्या व्हिडिओमध्ये दाखवली, असं पण झालेलं नाही. आता भाकरवडीचं थोडक्यात सांगते. मी पहिल्यांदा फर्स्ट टाईम मी भाकरवडी बनवली, ते सुद्धा कॅमेरासमोर आणि 60 सेकंदामध्ये कशी बनवली असेल आता तुम्हीच बघा.
आणि सोपी रेसिपी आहे तशी भाकरवडी, पण पहिल्यांदा बनवली. असं वाटलं होतं की आपण डायरेक्ट ऑन कॅमेरा दाखवतोय, फसती का काय, पण बिलकुल फसली नाही, एकदम छान झाली होती. आणि असं वाटायचं की आपल्याला जे येते ते इतरांना त्याची कला द्यावी, हा हेतू असतो त्यामागे. आणि दुसरं म्हणजे <coughs> तर एवढ्या सगळ्या गोष्टी असताना मी हा चॅनल चालू केला, ओपन केला, तर त्या चॅनलवरती, रेसिपीजच्या चॅनलवरती दुर्लक्ष झाल्यामुळे तिकडे व्ह्यू कमी यायला लागले आणि सबस्क्राईबसुद्धा मायनस मायनसमध्ये जायला लागले. जेवढे माझे सबस्क्राईब झाले होते त्याच्यापेक्षा कितीतरी म्हणजे रोज 2-2 3-3 असे सबस्क्राईब मायनस व्हायला लागले. जिथे प्लस व्हायला पाहिजे तर तिथे ते मायनस रिटर्न व्हायला लागले. आणि मग कुठंतरी मग मनाला असं वाटतं की जाऊ दे, नको करायला. आणि त्यामुळे पण मी ते दुर्लक्ष केलं. मग कधीतरी महिन्यातून किंवा 2 महिन्यातून एखादी रेसिपी मी त्याच्यावर टाकायची आणि रेसिपी तरी रोज काय टाकायची हा सुद्धा डोक्यात विचार यायचा. आणि त्यामुळे पण मी कंटाळा पण करायची. आणि दुसरं म्हणजे जेव्हा ते मायनस होत गेलं तेव्हा पण मन कुठंतरी आपलं खचून जातं की जाऊ दे, नको करायला. आणि तर तो चॅनल मला डिलीट का करायचा आहे, म्हणजे डिलीट नाही करणार मी, पण सोडून देणार आहे. जे होईल ते होईल, त्याच्यावरती बघू काय होईल भविष्यात, पण मी तो चॅनल सोडून देणार आहे. तर बघू आता, कारण मला तर त्याच्यावरती व्हिडिओ टाकायला वेळच नाही, तुम्हाला तर माहिती आहे. आणि एवढं भांड्यांचा पसारा का डिलीट सोडून द्यायचा चॅनल ते सांगते, कारण खूप अशी दगदग होऊन मी आजारी पडायला लागले अक्षरशः. सारखं असं विकनेस वगैरे येतो, सारखं काम, हा चॅनल पाहायचा, घरातली कामं असतात, त्या चॅनलवरती पण रेसिपी शूट करून टाकायच्या, परत तेवढा भांड्यांचा पसारा. आणि आपण जेव्हा रेसिपी बनवतो तेव्हा सगळ्या प्रॉपर जेवढ्या गोष्टी लागतात त्या पदार्थासाठी त्या सगळ्या आपल्याला असाव्या लागतात. आणि जेव्हा आपण घरात खाण्यासाठी बनवतो कुठलाही पदार्थ, एखादी गोष्टी नसली तरी पण आपण ते बनवून टाकतो, पण तसं नसतं. जेव्हा ते आपण यूट्यूबवरती टाकत असतो तेव्हा त्या प्रॉपर सगळ्या गोष्टी आपल्याला तिथे दाखवाव्याच लागतात आणि त्या टाकाव्याच लागतात. आणि मग कसं व्हायचं, कधी कधी एखादी गोष्ट जर, एखादी वस्तू जर घरात नसली तर पटकन मग ते जाऊन दुकानातून आणायची, खूप वेळ जायचा त्याच्यामध्ये. आणि मग तिथून पुढे मग ते करायचं, मग ते टाकायचं, तो व्हिडिओ एडिटिंग करायचा, मग त्याला सॉन्ग वगैरे सगळ्या गोष्टी, थंबनेल, बऱ्याच गोष्टी असतात. दिसायला तो फक्त 58 सेकंदचा किंवा 40-50 सेकंदचा असतो तो व्हिडिओ, पण त्याच्यामागे खूप सारं कष्ट असतं. आणि ते कारण आहे मला तो चॅनल सोडून द्यायचं. आणि दुसरं म्हणजे की आता ज्यांचे यूट्यूब चॅनल आहेत त्यांना तर माहिती आहे यूट्यूबचे काही नियम आहेत की शॉर्ट व्हिडिओला रिव्हेन्यू काय असतो आणि लाँग व्हिडिओला काय असतो, हा तर सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे शॉर्ट व्हिडिओ बनवण्यात सुद्धा काहीच अर्थ राहिलेला नाही असं मला तरी वाटतं. त्यामुळे म्हणजे बनवावे पण थोड्या प्रमाणात, आणि त्यामुळे पण मी तो चॅनलकडे दुर्लक्ष करणार आहे, अर्थात सोडून देणार आहे तो चॅनल. दोन दोन चॅनल एवढे नाही जमत का, आता बऱ्याच लोकांचे यूट्यूबवरती 3-3 4-4 चॅनल आहेत, त्यांना जमत असतील, चांगली गोष्ट आहे. आणि तेवढा वेळ पण आपल्याकडे पाहिजे असतो, त्यामुळे आपण मग बनवू शकतो व्हिडिओ. आणि त्याला मी तर म्हणेन की 4-4 किंवा 2-2 जरी चॅनल आपण चालवण्यापेक्षा एखादाच चॅनल व्यवस्थित चालवला तर त्याच्याकडे आपल्याला चांगलं लक्ष देता येतं आणि चांगलं असं थंबनेल वगैरे चेंज म्हणजे काहीतरी त्याच्यात नवीन आपल्याला आपण करू शकतो, आपल्याकडे वेळ मिळतो आणि तोच चॅनल आपण व्यवस्थित एकदम प्रॉपर बनवण्याचा किंवा ठेवण्याचा प्रयत्न करत असतो. हा तरी माझ्या डोक्यात विचार आलेला आहे. ह्या सगळ्या गोष्टीचा मी विचार करून तो चॅनल सोडून द्यायचं ठरवलेलं आहे. आणि सगळ्यात पहिलं तर मला चॅनल ओपन करायलाच घरातून विरोध होता सगळ्यांचा, तो फूड किचनवाला म्हणजे रेसिपीजचा, कारण घरातल्यांनी विचार केला होता की एवढं सगळं जमणार नाही, रेसिपी करायची, शूट करायचं, त्या भांड्यांचा पसारा, सगळ्या गोष्टी, आणि ते फक्त आपल्याला 60 सेकंदाच्या आतमध्ये दाखवायचं असं, एवढं सगळ्या गोष्टी जमणार नाही. त्यामुळेच मला ते तेव्हा विरोध होता, पण मी तो विरोध म्हणजे नाही हे केलं आणि मी माझ्या मनाला वाटलं ते मी केलं आणि चॅनल ओपन केला. ठीक आहे, आता मी जर त्याच्याकडे लक्ष दिलं असतं तर कदाचित मला पुढे जाऊन चांगला रिस्पॉन्स पण मिळाला असता. पण कसं होतं नाही, एवढ्या गोष्टी सगळ्या आपल्याला जमत, त्यामुळे म्हणतात ना, चार दगडावर हात ठेवण्यापेक्षा एकाच दगडावर हात ठेवलेला कधी पण चांगलं. आणि पुढे जाऊन कधी कधी कसं होतं की मी त्या चॅनलवरती ज्या रेसिपीज टाकलेल्या आहेत ना, तर त्याच्या काही रेसिपीवरती सॉन्ग हे मी दुसरीकडून लावलेले होते, त्यामुळे त्याला पुढे जाऊन कॉपीराईट वगैरे ह्या गोष्टी येणारच होत्या, मॉनिटाईजला पण प्रॉब्लेम येणार होता. आणि त्याच्या आणि बाकीच्या व्हिडिओंना मी जे आपण फ्री म्युझिक असतं तिथून लावलं होतं यूट्यूब लायब्ररीतून, त्यामुळे त्याला नसता प्रॉब्लेम आला. पण काही व्हिडिओ जे होते, 3-4 व्हिडिओ असतील सुरुवातीचे, कारण तेव्हा काय एवढं माहिती नव्हतं, त्यामुळे तेव्हा मी ते सॉन्ग यूज केलं होतं बाजूचं. आणि दुसरं म्हणजे आणि कधी कधी कसं व्हायचं की तेव्हा जे फूडचं म्हणजे जो कल्याणीज फूड किचनचा जो चॅनल आहे, जो मी सोडून द्यायचा विचार म्हणजे चालू आहे, सोडूनच देणार आहे, तर त्याच्याबद्दल सांगते. तर कधी कधी असं व्हायचं, घरात कोणी नसायचं कॅमेरा पकडायला, मग एका हाताने आपण ती रेसिपी बनवायची आणि ते कॅमेरा पकडायचा, एवढं जमत नसायचं कधी कधी. आता नॉर्मल समजा जर आपण आळूच्या वड्या करणार आहे तर आळूच्या वड्यांना आपल्याला दोन्ही हात वापरावे लागतात, मग एका हाताने कॅमेरा कसा पकडणार, त्यामुळे हा प्रॉब्लेम पण यायचा. असे बरेच प्रॉब्लेम यायचे आणि त्यामुळे मग मी ठरवलं की जाऊ दे, एवढं आपल्याला नाही शक्य होणार आणि मग आपण तो चॅनल आपला सोडून देऊ आणि जे काय आहे ते ह्या चॅनलवरती आपण टाकत जाऊ. आणि ह्या चॅनलवरती तुम्ही सर्च करून बघा किंवा ह्या चॅनलवरती तुम्ही माझे जे व्हिडिओ आहेत पहिल्यापासूनचे खरंच एकदा बघा, खूप छान टाकलेले आहेत मी व्हिडिओ, खूप त्याच्यामागे मी मेहनत घेतलेली आहे आणि खूप महत्त्वाचे व्हिडिओ आहेत, माहितीपूर्ण व्हिडिओ आहेत आणि ते व्हिडिओ बनवायला मला अक्षरशः 2-3 तास लागलेले आहेत सगळ्या गोष्टी एकदम. तर एकदा जाऊन चेक करा, खूप छान अशी माहिती मी टाकलेली आहे माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये. असा कुठलाच व्हिडिओ असा नाही की विनाकारण असा टाकून दिलेला आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही शिकण्यासारखं आहे आणि काही ना काही ज्ञान घेण्यासारखं आहे. एकदा जाऊन जरूर चेक करा आणि माहिती आवडली असेल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.